चेक बाउन्स झाला, चेक बाउन्स झाल्यानंतर नोटीस पाठवली, नोटीस पाठवली, पण त्यानंतर काही दिवसांनी कोर्टात केस दाखल करायला गेले आणि केसच दाखल झाली नाही, असं बरेच वेळा होतं. नमस्कार, मी Advocate akshay wagh. तर आपण आज बघणार आहोत चेक बाउन्सच्या केसेसबद्दल. बरेच वेळा असं होतं की आपण मित्रांमध्ये, व्यवहारात किंवा कुठल्याही ठिकाणी ज्यावेळेस व्यवहार करतो, एक चेक सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून ठेवलेला असतो त्या व्यवहारांसाठी, किंवा चेकमार्फतच कोणतरी पेमेंट करणार असतं आपल्याला, पण काही काळानं आपल्याला असं जाणवतं की बँकेत गेल्यावर तो चेक बाउन्स झालेला असतो. चेक बाउन्स झाला, चेक डिसऑनर झाला, त्यानंतर आपल्याला एक रिटर्न मेमो मिळत असतो, ज्यामध्ये लिहिलेलं असतं की तुमचा चेक बाउन्स झालेला आहे. हा रिटर्न मेमो आणि ती चेक बाउन्सची जो चेक असतो तो चेक हे व्यवस्थित ठेवणं फार गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला 30 दिवसाच्या आतमध्ये त्या प्रति व्यक्तीला, ती जी आरोपी व्यक्ती असेल ज्याच्या नावाचा चेक बाउन्स झालेला आहे, त्याला नोटीस पाठवणं हे बंधनकारक आहे. 30 दिवसामध्ये तुम्ही नोटीस पाठवल्याबरोबर त्याला त्यानंतर 15 दिवसांचा वेळ मिळत असतो नोटीस गेल्यापासून पैसे देण्याकरता, म्हणजे पैसे मागण्याकरता. त्या नोटीसमध्ये तुम्ही पैशांची मागणी करणं हे फार गरजेचं आहे. पण त्याही 15 दिवसात बरेच वेळा आरोपी पक्ष ती पैसे जी असते रक्कम ती देत नाहीत आणि त्यावेळेस ते सांगतात की 10 दिवस थांबा, 5 दिवस थांबा, 20 दिवस थांबा. असं करता करता तो जो 15 दिवसांचा वेळ आहे, हा 15 दिवसांचा वेळ ते काढून नेतात आणि त्यानंतर मात्र ती केस दाखल होत नाही. कारण टाईम लिमिटेशन म्हणजे लिमिटेशन ॲक्टनुसार टाईम लिमिट असते काही गोष्टींकरता, काही केसेसमध्ये. तसेच चेक बाउन्सच्या केसमध्ये सुद्धा एक टाईम लिमिट दिली गेलेली असते की पहिली नोटीस पाठवताना 30 दिवसांचा कालावधी, त्यानंतर 15 दिवस त्याला रक्कम मिळू म्हणजे रक्कम परत देण्यासाठी त्याला वेळ देण्यात येतो, त्यानंतर पुढचे एका महिन्याच्या आतमध्ये तुम्ही केस दाखल करू शकता. पण बरेच वेळा आरोपी हुशार असतात आणि ती रक्कमच परत देत नाहीत, त्यामुळं केस दाखल होण्यात फार चुकीच्या पद्धतीनं ती सगळी केसला वळण मिळतं आणि केस दाखल होत नाही. त्यासाठी सुद्धा काही न्यायिक प्रक्रिया आहेत, प्रोसिजर कोडमध्ये आहेत की ज्यामध्ये तुम्ही डिले कंडोनेशनचा अर्ज देऊनसुद्धा त्यात व्हॅलिड जर तुमचं रिझन असेल तर केस दाखल पुन्हा होते. त्यात व्हॅलिड डिले कंडोनेशनचा अर्ज देऊन, माफीनामा मागून किंवा व्हॅलिड त्याला रिझन देऊन. पण हे जी कारणं आहेत ही मुख्य कारणं आहेत ज्याच्यामुळे तुमचं चेक बाउन्सची केस ही लांबत राहते. त्यानंतर तुमचं काय होतं ते सुद्धा सांगणार आहे. तर सगळ्यात पहिली जी तुम्ही ज्यावेळेस कोर्टात जाता त्यावेळेस तुमचं व्हेरिफिकेशन होतं चेकचं, रिटर्न मेमोचं आणि त्या नोटीस आणि त्या सगळं टाईम पिरियडचं. त्यानंतर आरोपीला नोटीस काढल्या जाते, समन्स काढल्या जाते, सुनावणी होते, जजमेंट होते आणि ही जी सगळी न्यायिक प्रक्रिया होते त्यानंतर ज्या जजमेंटमध्ये शिक्षा प्रावधान आहे हे त्यासाठी चेक बाउन्सच्या केसमध्ये 2 वर्षापर्यंतची शिक्षा ही आरोपीला होत असते.
बरेच वेळा सेटलमेंट ह्या मधातच होतात, कारण कोणाला जेलमध्ये जायची हौस नसते, त्यामुळं सेटलमेंट बऱ्यापैकी मधातच होतात, काही अनामत रक्कम देऊन किंवा जे काय असेल ते. पण त्या शिक्षेचं प्रावधान हे 2 वर्षांचं आहे. 2 वर्षां शिक्षेचं प्रावधानासोबतच जर तो द्यायला तयार नसेल तर जज साहेब त्या चेक बाउन्स झालेल्या रकमेच्या दुप्पट रकमेची मागणीसुद्धा शिक्षा त्या आरोपीला करू शकतात किंवा चेक बाउन्सची रक्कम, आलेला खर्च आणि त्यावरील व्याज हे सुद्धा त्याच्या शिक्षा त्या आरोपीला होऊ शकते. तर त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, चेक बाउन्स केसमध्ये टाईम लिमिटेशन पाळणं फार गरजेचं आहे. धन्यवाद.